अठर चोवीस तास न्यूज भाग तुमची सात आमची नमस्कार मी रोहित जाधव महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत पाहूयाच्या ठळ घडामोडी उदगामध्ये बातमीसाठी गेलेल्या पत्रकारांना धमकी आणि अंगावर धावून जाण्याचा प्रकार जयसिंगपूर पोलीस ठाण्यात अदाखल पात्र गुन्हा दाखल जयसिंगपुरातील काही पत्रकार पुराच्या अनुषंगाने बातमीसाठी उदगाव गेले असता शकील अहमद शौकत जमादार यांनी स्वतःबाबत गैरसमज करून घेऊन बातमीसाठी गेलेल्या पत्रकारांना धमकी देत अंगावर धावून जाण्याचा प्रकार केला याबाबत पत्रकारांनी जयसिंगपूर पोलिसांना याची माहिती दिल्याने पोलिसांनी लगेच धाव घेऊन संबंधित आरोपीला ताब्यात घेतले सदर बातमीची माहिती मिळताच महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघटनेचे पदाधिकारी आणि पत्रकारांनी लगेच पोलीस ठाण्यात धाव घेऊन पोलीस निरीक्षक सत्यवान हाके आणि सहायक पोलीस निरीक्षक कदम यांची भेट घेऊन संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली यावेळी पोलिसांनी सुद्धा घटनेचे गांभीर्य ओळखून त्यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस नुसार तीनशे बावन्न आणि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता बी एन एस एस दोन हजार तेवीस तीनशे एकावन्न गुन्हा दाखल केला झालेल्या प्रकाराबद्दल महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघटनेने जाहीर निषेध नोंदवला